सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
दोन पाच मिनिट मोबाईल फ्लाईट मोडवरती ठेवावेत. त्याचं कारण आहे, कुठला कार्यक्रम चालू असताना आपण तो कार्यक्रम समर्पित भावनेने ऐकला पाहिजे आणि ही शिस्त आयुष्यात ठेवा. कारण मी जिथे जातो, डॉक्टरच्या चेंबरमध्ये जाताना पण फ्लाईट मोडवरती टाकतो. आपल्याला असं वाटतं की आपला फ्लाईट मोड म्हटल्यानंतर जगाचं अडतंय, असं काही होत नाही. त्यामुळं काही मिनिट कोणी मोबाईलवरती बोलणार नाही. खरं तर परिचय हा सूत्रसंचालकांनी करायचा असतो, पण मी कोणाचा परिचय करावा तो माझा सक्का धाकला भाऊ आहे म्हणून नाही, तर तो कर्तृत्वाने मोठा आहे म्हणून मी परिचय करतोय. कारण ज्याचं कार्य मोठं त्याच्याबद्दल मी मी कधी स्तुती करत नाही. माझा स्वभाव परखड आहे जसा त्याचा आहे. मी वस्तुस्थिती मांडतो. स्तुती ओठातून येते आणि वस्तुस्थिती हृदयातून येते. आणि त्यामुळे ओमप्रकाशचा परिचय म्हणजे एका तासाचं व्याख्यान असेल, पण काही शब्दात मी परिचय करून देईल. या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना दोन लाख पाच लाख सहज मदत मिळत गेली. माननीय देवेंद्रजी फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा ते एकोणीस, त्या दरम्यान हे पहिलं पद निर्माण केलं गेलं आणि पहिल्या पदाचे मानकरी ओमप्रकाश आहेत. तोपर्यंत जसं निवडणूक आयोग अस्तित्वात होतं, पण टी एन शेषन आल्यानंतर निवडणूक आयोग या हिंदुस्थानला कळला, तसं मुख्यमंत्री आरोग्य सहायता कक्ष ओमप्रकाशमुळे कळला. आणि हे सोपं नव्हतं. या सगळ्या हॉस्पिटलला सुतासारखं सरळ करणं महाकठीण काम. म्हणजे लीलावती असेल, जसलोक असेल, सैफी हॉस्पिटल असेल, बॉम्बे हॉस्पिटल असेल, पुण्यातलं संचेती हॉस्पिटल असेल, इथं गोरगरिबांसाठी दहा टक्के खाटा राखीव, त्याची अंमलबजावणी पूर्वी होत नव्हती. ओमप्रकाशनी या सगळ्यांच्या सीओची मीटिंग घेतली पहिल्यांदा. मला वाटतं की यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये घेतली, माननीय मुख्यमंत्री होते. आणि ओमप्रकाशने सांगितलं, मला आठवतं की आजपर्यंत घडलं ऑन पेपर तुम्ही काय मॅनेज केलं माहिती नाही, पण यापुढं दहा टक्के खाटा वाजवूनच घेणार, नाही तर कारवाई करणार. तो दम दिला आणि बघता बघता लीलावती, जसलोक हे हॉस्पिटल आम्हाला सुद्धा सेव्हन स्टार हॉस्पिटल केवळ सिने अभिनेते अभिनेत्रीचे आहेत असं वाटायचं, पण ते चॅरिटेबल आहे ते पहिल्यांदा ओमप्रकाशमुळे कळलं.
आणि गोरगरीब अगदी चंद्रपूरचा पेशंट असेल, परभणीचा कुठला शेतकरी असेल, गोरगरीब असेल, त्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये जिथे खर्च येतो तिथे दहा रुपये खर्च न येऊ देता ओमप्रकाशनी हे लोकाभिमुख प्रकाश प्रशासन केलं, म्हणून तो धन्यवादास पात्र आहे. आणि एक सांगतो तुम्हाला की पारदर्शकता. पूर्वी हॉस्पिटल ओमप्रकाशनी पहिल्यांदा एक ऍप निर्माण केलं, सिस्टम निर्माण केली. हे हॉस्पिटल ऑनलाईन म्हणजे स्क्रीनवरती त्याला त्याच्या चेंबरमध्ये दिसायला लागले. पहिला हा धाडसी उपक्रम महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ओमप्रकाशनी केलेला आहे. म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या खाटा राखीव आहेत, दहा पेशंट डिस्चार्ज झाले तर ओमप्रकाश तिथून सांगायचा हे हे शेतकरी आहेत. म्हणजे सामान्य रयत केंद्रबिंदू ठेवला. आमच्या आयुष्यातलं जगणं ही छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण आहे. सामान्य माणूस. आणि म्हणून ओमप्रकाशचा परिचय माझं जेव्हा त्याच्याशी बोलणं झालं, म्हटलं बाबा मार्कंडेच्या बद्दल, म्हणजे मला आठवतं की अं, एका सत्काराच्या निमित्ताने ओमप्रकाश इथे आला होता आणि देवेंद्रजी तेव्हा आमदार नव्हते आणि तेव्हा मार्कंडेच्या बद्दल बोलणं, आणि मी गाडीत बोलताना म्हटलं की या हॉस्पिटलला थोडं झुकतं माप दे. त्याचं कारण आहे म्हटलं की धनदांडग्यांचं हॉस्पिटल नाहीये. कारण आता माननीय प्रेसिडेंट बोलत होते की मी विषयांतर करतोय, पाच दहा मिनिट लागेल. मी हे विषयांतर नाहीये, ही गरज आहे. कारण जी माणसं आपला पाया विसरत नाही त्याच्यासारखा संस्कार असू शकत नाही. आणि तुम्ही म्हणताय ना की आम्ही सामान्य सामान्य, जी माणसं असामान्य असतात ना ती स्वतःला सामान्य म्हणवतात. अरे बोल्ली कुटुंबाचं योगदान आहे या महाराष्ट्रासाठी, या सोलापूर शहरासाठी. तुमच्या पिताश्री असतील, तुमचे बंधू लक्ष्मीनारायणजी असतील, ज्यांच्या मुखामध्ये सरस्वती होती, त्यांच्या लिखाणामध्ये ती ताकद होती. एका साळियाणी नावाचं पुस्तक महाराष्ट्राला गारूड करून गेलं मराठीमध्ये. ओमप्रकाश, तुला कदाचित माहिती नसेल या समाजाचा इतिहास. यांच्या कार्यक्रमाला मी जातच असतो, त्याचं कारण आहे हा समाज कष्टकरी आहे, तिकडून आलेला आहे. पण या भूमीशी, या मराठी मातीशी इतका समरस झाला, तो मराठीमय झाला. आणि हा समाज म्हणजे ज्याला वस्त्र उद्योग म्हणतो की जे हातमाग असतील, प्रचंड पंधरा पंधरा तास कष्ट करणं, आणि यांच्यामध्ये क्राईम रेट जवळपास नाहीये. सन्माननीय अपवाद असतील सोडून द्या, पण माझा महाराष्ट्राचा अभ्यास आहे. आणि म्हणून जेव्हा या साळी समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये जायचं असतं, खरं तर मी इथं आज येईल असं वाटलं होतं, पण गुरुशांत धुत्तरगावकर ज्यांना राजकारणातला आदर्श मानलं जातं, एखादा तरुण वाटतं की नाही मला पॉलिटिशियन व्हायचंय, गुरुशांत हा आयडॉल आहे.
आणि गुरुशांती फोनवरती कनेक्ट करून दिलं माननीय बोल्ली साहेबांना की म्हटलं मी शहरात आहे, साधारणतः ओमप्रकाशाने मी एका व्यासपीठावर नसतो, पण फार क्वचित प्रसंग असतात की ज्या व्यासपीठावरती मी आणि त्यांनीही जावं, ती व्यासपीठाची ताकद असेल तर मी ते निमंत्रण स्वीकारतो. त्यामुळे आज इथं निश्चित ताकद आहे की हा समाज वस्त्र निर्माण करणारा आहे. आणि मी बोल्ली साहेबांचं कौतुक असं यासाठी करतो, बघा तुम्ही जी नावं घेत होता खरंच आम्हालाही माहिती नव्हते. जी जी नावं तुम्ही घेतली, माननीय गंगाधर पंत कुचन जर सोडले तर सर्व स्वर्गवासी झाले, पण या उपस्थितांना हे आज भव्य दिव्य दिसताना सात मजली नऊ मजली याचा पायाचा दगड कोण आहे हे तुम्ही सांगण्याचं महापुण्याचं काम केलंय. त्यामुळे हे विषयांतर नाहीये. अरे एखाद्या कार्यक्रमात पाच दहा मिनिट जास्त लागू देत, हा इतिहास कळला पाहिजे. आणि मी तुम्ही बोलत असताना मी मी प्रत्येक गोष्टीमध्ये शिवचरित्र बघणारा माणूस आहे. प्रत्येक गोष्टीच्या कृतीमध्ये, विचारामध्ये एखादा माणूस वागतो ना, प्रत्येक गोष्टीमध्ये शिवचरित्र बघणारा माणूस आहे. आज ते जे बोलत होते ना, एक लक्षात घ्या, पायाचा दगड, ते जे बोलत होते की काही गोष्टी ज्या डॉक्टरांनी सुरू केल्या, जी प्रतिकूलता, त्यांच्या पिताश्रींनी ही जागा कशी मिळवली, हा इतिहास जर आजच्या पिढीला नाही कळला तर त्याला काही अर्थ नाही. आपला इतिहास कळलाच पाहिजे. आणि तुम्ही वेगळं काय बोलला नाही, जी माणसं पायाला विसरत नाहीत ना ते शिवचरित्र जगतात. एकच उदाहरण देईन मी, दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. काय हा दिनांक कोणता आहे? शिवराज्याभिषेक दिन आहे. दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, तिथी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शके पंधराशे शहाण्णव, आनंदनाम संवत्सर. आमचा राजा, आपला राजा सिंहासनाधीश्वर होणार, छत्रपती होणार. आनंद सह्याद्रीला होता, आनंद जिजाऊ साहेबांना होता, आनंद तमाम मावळ्यांना होता की हे स्वराज. महाराज अठरा हजार तीनशे सहा दिवस जगले. जिजाऊ साहेबांचं सर्वोच्च स्वप्न होतं की माझा पुत्र शिवबा सिंहासनाधीश्वर व्हावा, छत्रपती व्हावा, राजा व्हावा. ते केवळ वैभव संपन्न जगण्यासाठी नाही, समृद्ध ऐश्वर्यासाठी नाही, सामान्य रयतेच्या कल्याणासाठी माझा पुत्र सिंहासनाधीश्वर व्हावा. विचार करा, ते स्वप्न माऊलींनी बघितलं. हा आदर्श पुत्र आपल्या माऊलीचं स्वप्न पूर्ण करतोय. थकलेल्या जिजाऊ साहेब त्या पाचाडच्या वाड्यावरनं त्या रायगडावरती आल्या, दररोज एक एक विधी आपल्या लेकराचा बघतायत, केवढा आनंद होतो. आणि तो जो विधी आहे, खरं तर मे महिन्यापासून सुरू झालेला, गागाभट्ट काशीवरनं आलेले, आणि तो प्रसंग सिंहासनाधीश्वर होताना जो चढताना जय जयकार सुरू आहे, वेदमंत्रामध्ये गागाभट्ट मंत्रोच्चार करतायत आणि महाराज पहिल्या पायरीजवळ सिंहासन बत्तीस मन सोन्याचं आहे आणि दहा हजार पाहुणे रावळ्यांची गर्दी आहे. महाराज पहिल्या पायरीजवळ थबकले.
आणि पहिली याद आली, हे पुरंदर घेत असताना माझा बासष्ट वर्षाचा बाजी पासलकर मला दिसतोय. याद आली, दोन तासात मरणार याची शंका नाही, खात्री असताना न्हावी समाजाचा शिवाकाशीत माझा पेहराव धारण करून पालखीत बसला आणि काही तासात तो हुतात्मा झाला. मी विशाळगडी पोहोचेपर्यंत यमराजाला थांबवणारा हा माझा बाजी प्रभू देशपांडे. सोळाशे त्र्याहत्तर ला तो साल्हेर घेताना माझा बालमित्र तोफेचा गोळा लागून गेलेला हा माझा सूर्याजी काकडे. पुरंदरच्या लढाईमध्ये दिलेर खानाने ज्या पद्धतीने आमिष दाखवला, अरे आमच्या बाजूला ये, आणि त्याच्यावरती बाणेदारपणे उत्तर होतं, मी शिवाजी राजाचा माणूस, तुझा कौल घेतो की काय, म्हणून एका क्षणात दिलेर खानाला ठोकरून लावणारा मुरारबाजी देशपांडे. एक एक माणसं त्या पायरीवरती दिसत होती आणि मग त्या सगळ्या पायाच्या दगडाची कृतज्ञता करत महाराज त्या बत्तीस वन सिंहासनावरती बसले. हा छत्रपतींचा संस्कार बुल्ले साहेब तुमच्यामध्ये आहे. त्यामुळे काही लोकांना हे विषयांतर वाटत असेल, पाच दहा मिनिट वाया गेली असं वाटत असेल, हे वाया जात नसतं. तुमच्यासारखी बुजुर्ग माणसं हे खऱ्या अर्थाने श्रीमंती. इथं किती मोठ्या मशीन आहेत, ही झाली आर्थिक श्रीमंती. किती वयाची माणसं मोठी आहेत ना, ही ही खरी श्रीमंती आहे, ही बघितली पाहिजे. आज इथं खूप लोक आहेत सत्तर ऐंशी वर्षाची टोपी घातलेले. मला सगळ्यात मोठी श्रीमंती ही आहे, कारण ही पायाची दगड आहेत. ज्यांनी खस्ता खाल्ल्या ते वैभव बघायला आज आले, हे पहिल्या पदाचे मानकरी आहेत. आणि त्यामुळे हा संस्कार आहे, हे विषयांतर नाहीये. राहता राहिला प्रश्न, तुम्ही एका गोष्टीवर बोललाय की महात्मा फुले योजना मंथन कराय-, करायचं की नाही करायचं, खरी गोष्ट आहे. मी कौतुक करेल डॉक्टर माणिक गुर्रम यांचं. मी एका गायनेकोलॉजिस्ट, मी त्यांना लिफ्टमध्ये बोललो की एखादा M B A I I M मधून पास आउट हॉस्पिटल मॅनेजमेंट म्हटलं उत्तम करू शकत नाही, एवढं उत्तम व्यवस्थापन तुम्ही करताय. म्हणजे बारकावे, ते व्हाईस प्रेसिडेंट असतील, विनायकजी असतील, आमचे मित्र आनंददादा असतील, ही सगळी, मला सगळ्यांची नावं माहि-, माहिती नाही, पण सगळ्यांची सगळीच तोला मोलाची आहे. आणि राहता राहिला प्रश्न, तुम्ही जे बोललाय की संस्काराचा, खरं तर देवेंद्र दादा म्हणजे हा तोही विषय मोठा आहे, कोणावर बोलणार, पण मी देवेंद्र दादाचं कौतुक यासाठी करतो की आमदार झाले म्हणून कौतुक निश्चित केलं पाहिजे, पण निगर्वी आमदार आहे, त्याला गर्व नाहीये, पदाची मस्ती नाहीये, सर्वसामान्यांना मनगटाला हाताला धरून काम करून घेऊ शकतो हा विश्वास असणारा तो आमदार आहे. त्याहीपेक्षा एका रेडिओची मुलाखत मी ऐकली, मला याद आहे, मी विसरलो होतो, पण गुरुशांती मला सांगितलं की उद्या दादांची मुलाखत आहे. आणि मुलाखत ऐकल्यानंतर मी त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला, म्हटलं या मुलाखतीमधलं तर सगळंच आवडलं, पण एक नक्की आवडलं, की आपल्या आजोबाचे संस्कार म्हणजे त्यांनी दहा वेळा नाव घेतलं असेल तात्यांचं, ते तात्यांच्या संस्कारात मी मोठा झालो. एक मी असा नातू बघत होतो की आमदार झाल्यानंतरचं सगळं आपल्या आचरणाचा श्रेय आपल्या आजोबाला देत होता. मला असं वाटतं की यापेक्षा मोठा संस्कार काय असू शकत नाही. आणि म्हणून मी देवेंद्र दादांचं तेव्हा खास कौतुक केलं. खरं तर करावं की न करावं महात्मा फुले, खरी गोष्ट आहे, मंथन होतं याच्यामध्ये. कारण काय, त्याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत, मंजूर करण्यापासून, पॅनलाइज करण्यापासून, पैसे काढण्यापर्यंत, आणि ज्या पद्धतीनं सिस्टम मध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, पैसे दिल्याशिवाय बिल निघत नाही, lot of problems are there.
Where, where, not, not are.
त्यांनी वर्तमान आणि भूतकाळ आरच्या ऐवजी वेअर असं वापरत म्हटलं, चांगली गोष्ट आहे आणि मी निश्चित तुझं स्वागत करतो या संदर्भात. परंतु सिस्टम म्हणजे जी पद्धतीनं हे, आणि त्यामुळे महात्मा फुले योजना ठेवायचीच नाही, कारण दर तेवढे नाही आहेत, म्हणजे ज्या काही सर्जरीज आहेत डॉक्टरांचे प्रॉब्लेम रिअल आहेत. एक सांगतो, माननीय बोल्ले साहेबांचं मी खरं मार्कंडेय रुग्णालय हे जेव्हा नाव येतं ना, आणि मार्कंडेय ऋषीचा जेव्हा फोटो येतो ना, तिथं शंभू महादेवाच्या चरणी लीन झालेला एक शिवभक्त आम्हाला दिसतो. म्हणजे हॉस्पिटलचं नाव शिव आहे, मार्कंडेय आणि शिवमध्ये मला अद्वैत दिसत नाही, तिथे अद्वैत आहे. कारण शिवभक्तीचा परमोच्च बिंदू मार्कंडेय ऋषी आहे. ती परंपरा आहे, शिव परंपरा, जी छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा आहे. मी नेहमी म्हणत असतो की एवढे देवदेवता होते, आई भवानी होती, महादेव पासून सगळे सगळे म्हणजे मारुती, सगळे तेहतीस कोटी देव, पण अशा याच्यामध्ये एप्रिल सोळाशे पंचेचाळीस ला ही नवी स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होत असताना अवघे तेरा सवंगडी आहेत, परंतु इच्छा प्रकट झाल्यानंतर शंभू महादेवाच्या साक्षीनं, रायरेश्वराच्या साक्षीनं शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. पुन्हा शिवसंस्कृती. शिवछत्रपतींच्या कपाळावरती चंद्रकोर आहे, हे चंद्रकोर शिवसंस्कृतीचं प्रतीक आहे. महादेवाच्या जटेमध्ये चंद्रकोर आहे, शिवसंस्कृती. कुठे वजा करणार शिव? अरे जेव्हा हल्ले व्हायचे मुघलांचे, आदिलशाहीचे, चौताळलेला गरीब दिन दिन अल्लाहू अकबर म्हणून यायचा, इथे प्रतिध्वनी घोषणा असायची हर हर महादेव. कुठे वजा करणार शिवसंस्कृती? प्रत्येक किल्ल्यावरती जा, मंदिर शिवाजी महाराज, तिथे जिथं जिथं शंभू शिव शिव आणि शंभू एकत्रित आहे. महाराज दक्षिण दिग्विजयाला जातात, श्रीशैल मल्लिकार्जुनच्या समोर महाराज ध्यानस्थ होतात, अनुष्ठान करतात, पुन्हा शिवसंस्कृती कुठे वजा करणार? दररोज शिवलिंग, शंभू महादेवाचं स्फटिकाचं शिवलिंग छत्रपती शिवाजी महाराज जलपूजनामध्ये असायचे, ते स्फटिकाचं शिवलिंग किल्ले प्रतापगडाच्या भवानी मंदिरात आहे. संभाजीराजे छत्रपती कोल्हापूरचे त्यांच्या भवानी मंडपात आहे. उदय महाराजांच्या जलमंदिरामध्ये आहे आणि तंजावरच्या भोसले घराण्यात आहे. सगळीकडे शिवसंस्कृती कुठे वजा करणार? त्यामुळे शिव हा कल्याणाचा आहे आणि जिथे कल्याणाचा मार्ग आहे तिथे नफा तोटा बघितला जात नाही. हा भाव तुम्ही ठेवला म्हणून तुम्ही अभिनंदनास पात्र आहात, कारण गोरगरिबांचा विचार केला तुम्ही. आणि हे मूळ शिवसंस्कृतीवरती आधारलेले आहे आणि हे प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूट नाहीच आहे. इथे कोणी एक मालक नाही. इथे नफा निर्माण झाल्यानंतर कोणाचे अकाउंट बॅलन्स वाढणार नाही आहे. हे सामान्यांचं हॉस्पिटल आहे. आणि आदरणीय बोल्ले साहेबांनी जे बोलले की नाही महात्मा फुले आम्हाला आणायचीच, हा विचार सामान्यांचा विचार आहे, म्हणून तुम्ही मोठे आहात. आणि इथे हा जो विचार आहे ना मोठा आहे. मी नेहमी म्हणत असतो की अनेक हॉस्पिटल मोठे होतात, अनेक हॉस्पिटल मोठे होतात, त्यांचे फेज वन फेज टू होतात. मी या इमारतीत पहिल्यांदा आलो, पण या इमारतीला बघितल्यानंतर ती टोलेजंग आणि मुंबई पुण्यातलेही हॉस्पिटल्स फिके पडावेत इतकं सुंदर हायटेक कॉर्पोरेट, म्हणजे इथं उपचाराचा दर्जा किती मोठा आहे. आणि खरं सांगतो, नऊ मजली इमारत झाली, अनेक हॉस्पिटलच्या इमारती उंच होतात, परंतु जनसामान्य माणसं त्या हॉस्पिटलला जायचं की नाही, तिथे आपण नाडल्या जाऊ, लुटल्या जाऊ, हा हॉस्पिटलच्या विषयीचा अविश्वास जनसामान्यांमध्ये रुजलाय आणि त्याला तथ्य पण आहे काही प्रमाणामध्ये. पण हे एका बाजूला चित्र महाराष्ट्रामध्ये असताना मार्कंडे रुग्णालयाची इमारतीची उंची वाढली, सामान्यांच्या विश्वासाची उंची सुद्धा कायम आहे, म्हणून तुम्ही अभिनंदनास पात्र आहात. हे फार अवघड असतं इथे जायचं. म्हणजे एक सांगतो तुम्हाला ओमप्रकाश, मी तुला आवर्जून सांगतो की जितक्या जास्तीत जास्त योजना देता येतील सर्वाधिक या हॉस्पिटलला दे, कारण इथले रेट सामान्यांना परवडणार आहे. जे एखाद्या ठिकाणी एक लाख रुपये बिल होत असेल तर इथं साठ सत्तर हजारात होत आहे, आणि त्याच्यातही पुन्हा लोक आनंदाकडे विनायक दादाकडे जातच असतात. त्यामुळे ते त्यांचा शब्द खर्च करून अजून खाली करतात. म्हणजे हे हॉस्पिटल नो लॉस नो प्रॉफिट मध्ये आदरणीय गुर्रम सरांना अनेक इक्विपमेंट्स आणताना ते अर्थशास्त्राचा विचार करावा लागतो, कारण ही अशी पॉलिटिकल मंडळी शब्द खर्च करतात, अर्थात तेही धन्यवादास पात्र आहेत. गुरुदादा पण असेल ना, अरे बापरे. पण ठीक आहे, मी तुमच्या दोघांचं अभिनंदन करतो, कारण तुम्ही स्वतःसाठी शब्द खर्च करत नाही, तर तुम्ही सामान्यांच्या त्या सगळ्यांचा अर्थशास्त्राचा विचार करून करता. आणि म्हणून मी इंट्रोडक्शन करायची मला आणि त्याचबरोबर माझं मनोगत व्यक्त करायची. आज या व्यासपीठावरती उपस्थित राहण्यासाठी गुरुदादांनी बोल्ली साहेबांना कनेक्ट केलं आणि सुदैवाने मी सोलापुरात असल्यामुळं यायला होकार दिला. मी अजून एकदा ओमप्रकाशला सांगू इच्छितो, म्हणजे आता ते हॉस्पिटलची मागणी त्यांनी केली नाही, पण मला असं वाटलं बिईंग अ मेडिको की इथं लिव्हर ट्रान्सप्लांट व्हावं आणि ती तज्ज्ञ मंडळी इन्स्पेक्शन करून गेलेली आहेत, इन्स्पेक्शन करून गेलेली आहेत. राज्य सरकारचा आरोग्य अधिकार आहे, तू काय करायचं कर, पण ती टीम पाठव आणि इथे यकृताचं प्रत्यारोपण व्हावं, लिव्हर ट्रान्सप्लांट व्हावं. मला अभिमान आहे की किडनी ट्रान्सप्लांट इथे सुरेखा नावाच्या एका माऊलीनी नवनाथ बर्डे या आपल्या एकोणचाळीस वर्षीय मुलाला, जो डायबेटिक होता, हायपरटेन्सिव्ह होता, डायबेटिक नेफ्रोपॅथी, हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी आणि वर्स्ट केस एकोणचाळीस वर्ष वयाची, भेंडा नावाचं गाव आहे, तालुका माढा आहे, तिथला पेशंट इथे ऍडमिट झाला. आणि मी इथल्या खरं तर कार्डिओलॉजीचं युनिट आहे, विजयजी आहेत, नेफ्रॉलॉजी आहे, गॅस्ट्रोएंटॉलॉजी आहे, म्हणजे सगळे युनिट इथले मी खरंच सगळ्यांचा धन्यवाद. आणि हे केवळ डॉक्टरांचा धन्यवाद देणार नाही, इथला सफाई कामगारापासून सगळा नॉन क्लिनिकल स्टाफ हाही धन्यवादास पात्र आहे. कारण इथली स्वच्छता असेल, बेडशीट बदलणं असेल, हे सगळं यश एका डॉक्टरांवरती अवलंबून नसतं. डॉक्टर चांगले, केअरटेकिंग नर्सेस, तिथले अटेंडंट, तिथले रूम बॉय, स्वच्छता करणारे स्वच्छता कर्मचारी, आणि म्हणून पायाच्या दगडांना पण विसर न विसरता मी त्यांची कृतज्ञता प्रकट करतो. ओमप्रकाश, मी तुला आवर्जून एक सांगतो, इथे किडनी ट्रान्सप्लांट यशस्वी झालं, तो रुग्ण तिथं गेला, म्हणजे आपण म्हणतो की जगामधलं एखादं तंत्रज्ञान शंभर वर्षानंतर भारतामध्ये येतं. पहिली किडनी ट्रान्सप्लांटची यशस्वी शस्त्रक्रिया दिनांक तीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ ला झाली. ती झाली डॉक्टर मायकेल वुडरफ नावाच्या एका सर्जननी केली लंडनमध्ये. आपण म्हणतो ना एखादं तंत्रज्ञान शंभर वर्षानंतर भारतात येते, चूक आहे. एकोणीसशे साठ ला तीस ऑक्टोबरला पहिली सर्जरी जगामध्ये झाली लंडनमध्ये, डॉक्टर मायकल वुडरफने केली, किडनी ट्रान्सप्लांट सक्सेसफुल. अवघ्या चौदा वर्षानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला भारतातली पहिली यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया झाली जसलोकला, आणि त्या डॉक्टरचं नाव होतं doctor Chacko Kuruvilla. With the help of robotics जुलै दोन हजार सतराला सर्जरी झाली रिलायन्स हॉस्पिटलमध्ये आणि इंदरवीर गिल नावाच्या सर्जननी ती शस्त्रक्रिया केली. म्हणजे जगात लंडनमध्ये झालेली शस्त्रक्रिया अवघ्या चौदा वर्षानंतर भारतात होते, त्यामुळे इथल्या देशातले सर्जन सुद्धा जागतिक तोलामोलाचे.
म्हणजे इतका तो चांगला इतिहास आहे. मला खात्री आहे की मार्कंडेयचं विस्तारीकरण अनेक इमारती होऊ देत, महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट हॉस्पिटल लिव्हर ट्रान्सप्लांट पासून ते किडनी ट्रान्सप्लांट पर्यंत हे उच्च पातळीवरती जाऊ देत आणि त्यासाठी महाराष्ट्रातलं सर्वाधिक झुकतं माप या हॉस्पिटलला तू द्यावंस ही माझी मार्कंडेयच्या वतीनं, म्हणजे मी आता सोलापूरकरांच्या वतीनं सांगतोय, तुझा भाऊ म्हणून नाही, सगळ्या सोलापूर, कारण कसं इथं गोरगरीब माणसं हक्काने येतात आणि त्यांना जर म्हटलं ना पाच ऑप्शन दिले चांगल्या तोलामोलाच्या हॉस्पिटलचे तर ते मार्कंडेय रुग्णालय प्रिफर करतात, कारण इथे आपलेपणा वाटतो. एखादी इमारत उंच होते, लक्षात घ्या, चकाचक आरशासारख्या भिंती असतात, चकाचक सगळे टॉयलेट्स असतात, पण त्याला ते माझं आहे आपलेपण जे आहे ना हा विश्वास निर्माणच करावा लागतो. त्यामुळे फाईव्ह स्टार सेव्हन स्टार मध्ये सुद्धा सामान्य झोपडपट्टीतला माणूस, पूर्व भागातला कामगार वर्ग इथे आपला आहे ही भावना आहे. मला वाटतं की विश्वासाची उंची याचं जर मूल्यांकन केलं तर महाराष्ट्रातले सर्वोच्च टॉपचं हॉस्पिटल असेल ही माझी खात्री आहे. तू जास्तीत जास्त भरभरून द्यावं या अपेक्षेसह मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.